घेतो, नोकरी करतो, पुन्हा घर बांधतो, घर बांधून तो लग्न करतो, लग्न करून मरून जातो, मरून गेल्याच्या नंतर पुन्हा तीच सायकल कंटिन्यू सुरू असते. सांगायचा मुद्दा म्हणजे काय की आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी संपत्ती जर कोणती असेल तर ती म्हणजे आपली मुलं. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्ती, एक सेवक दुसऱ्या सेवकाला मिळतो तर सरळ सांगते, दादा तुमच्याकडे संपत्ती किती आहे असं कोणीही विचारत नाही. ते विचारतात, दादा तुम्हाला मुलंबाळ किती आहेत. बरोबर आहे? म्हणजे मुलबाळ ही आपली संपत्ती आहे. आई बरोबर आहे का? ताई लक्ष आहे तुमच्या माझ्या बोलण्याकडे? लक्ष असेल तर गाणं करतो बा, लक्ष नसेल तर बोलणार नाही. आई तुला मुलं किती आहेत? आई मोठ्या थाटात सांगते, माझा एक पोरगा आहे दादा, पण तो बायको संग वेगळा झाला, दुसरा पोरगा तो माझ्यासोबत आहे. तर तू कोणासोबत आहेस? तर मी लहान पोरासोबत. मोठा पोरगा आपल्या बायकोसोबत वेगळा आहे. ही विटंबना आहे. दुसरा म्हणते, माझा दोन पोरं भाऊ, पण दोघे पोरं असून देखील मी आता वृद्धाश्रमामध्ये आहे. आपला म्हातारपण मी त्या वृद्धाश्रमाच्या चार भिंतीच्या आत मी करत आहे. आणि तिसरा व्यक्ती म्हणतो, माझी एक मुलगी एक मुलगा आहे, मुलानं मला दूर सारलेलं आहे, पण माझ्या पोरीनं मला जवळ केलेलं आहे. असे काही कुटुंब असतात. नालायक मुलांकरता सांगणं एवढंच आहे की मुलं जर समजा लायक असतील तर आई वडिलांची दिशाभूल कधी होणार नाही, आई वडिलांना योग्य तो स्थान मिळेल. पण मुलं जर नालायक असतील तर नालायक मुलं मुलांना बापाला आणि आईला वृद्धाश्रमात पाठवतात. ही विटंबना समाजाची दादा आहे. आम्ही काय करतो, एवढे शिकले सवरले सगळे होत आपण, शिकले सवरले असून देखील आपण आजही ती प्रथा चालू आहे की जर समजा आम्हाला पहिली मुलगी असेल तरी दुसरी मुलगी दुसरा समजा बाळंतपण होत असेल तर तोच व्यक्ती किंवा तीच सासूबाई आपल्या पोराला सांगते, बोले पहिले पाहून टाक, पहिले काय तर पोरगा असेल तर ठीक आहे, पोरगी असेल तर मारून टाक. समाजामध्ये अजून हे सुरू आहे तरी पण. आणि म्हणून गर्भलिंग निदान करणे हे कायद्यानं गुन्हा आहे, हे लक्षात घ्या. का? कारण मुलगा मुलगी एक समान हाच भारताचा संविधान. कारण या संविधानानं आपल्याला समतेचे अधिकार दिलेले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण होतं काय की मुलाच्या लोभापोटी त्याच मुलीला पोटामध्ये मारला जाते, पण तीच मुलगी जेव्हा सगळे कष्ट सहन करून जन्माला येते, जन्माला आल्याच्या नंतर लहानाचं मोठं होते. अरे घडी आली का काय, थोडीशी मोठी झाली, एवढी मोठी झाली असेल तुला भांडे नाही घासताय, एवढी मोठी झाली असेल तुला कपडे नाही धुताय, थोडासा झाडू मार म्हणलं हातातून तुला झाडू मारून नाही वय. सगळे काम आणि कष्ट फक्त माझ्या माऊलीच्या ह्या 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 सुंदरच्या हसणाऱ्या पोरीच्या नशिबात असतात. थोडीशी पोरगी मोठी झाली तर घास भांडे, कपडे धु, आईला मदत करू लाग, सगळ्या गोष्टी असतात. या ठिकाणी जेवढ्या माझ्या बहिणी बसलेल्या आहेत, जेवढ्या माझ्या माय माऊल्या बसलेल्या आहेत, मग तिची वय काही असो, 60 वर्षाची असो ना मग ती 30 वर्षाची असो, पण ह्या सगळ्या त्रासातून सहन करून तुम्ही माऊल्यांनो एवढे मोठे झालात.
तुम्हाला खरोखर सांगतो, माझा मानाचा सलाम आहे. कारण आपल्या घरी असताना, आई वडिलांच्या घरी असताना आई वडिलांचे ताणे तुम्ही ऐकत ऐकत तुम्ही मोठे झालात. लग्न, नवरदेव घरी आला, लग्न जुळलं, लग्न होऊन सुद्धा तुम्ही आपल्या सासरला गेला आणि सासरला गेल्याच्या नंतर तिथंही तुम्ही ते ऐकता, सासू कशी म्हणते कशी नाही. तुझा बरोबर आहे ना? ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि जिथं झाल्याच्या नंतर दुसरी गोष्ट कोणती? दुसरी गोष्ट म्हणजे अशी की नंतर मग जेव्हा पहिलं मूल जेव्हा आपल्या गर्भामध्ये येते आणि पहिली पोरगी जन्माला आली तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण दुसरीही पोरगी जन्माला येऊ नये म्हणून अक्षरशः पोरीला पोटामध्ये मारण्याची प्रथा समाजामध्ये अजूनही कायम आहे. असं का? अरे त्याच आईच्या पोटातून आई वाराणसी जन्माला आली, त्याच आईच्या पोटातून महान त्यागी बाबा जुगदेव जन्माला आले. महापुरुषांचा जन्म हा त्या आईच्या पोटातून झाला. आणि असं होत असताना काय झालं की जेव्हा ती मुलगी ह्या घरामध्ये दुःखातून सुखामध्ये येत असते, लहानाची मोठी होत असते, बापाचे परिश्रम त्या पोरीला दिसतात, सगळे संस्कार त्या पोरीवरती पडलेले असतात. एक एक शब्द, एक एक संस्काराचे मोती वेचत वेचत ती पोरगी लहानाची मोठी होते, नवरदेव घरी येते, लग्न जुळते. लग्न जुळता जुळता मंडपामध्ये 1000 5000 लोक जेवण करतात आणि जेवण करत असताना सगळ्या दुःखातून सावरून आपल्या बापाचे कष्ट लक्षात घेऊन ती पोरगी जेव्हा नवऱ्याच्या घरी जात असते, त्या वडिलाचे सगळे सगळे दुःख त्या पोरीला सगळे अवगत असतात. ती आपल्या डोळ्याने पाहत असते आणि बापाच्या हिरमुसलेल्या चेहऱ्याकडे पाहत असताना शेवटी ती बहीण काय म्हणते, ती आई काय म्हणते, ती माऊली काय म्हणते, नक्की ऐका. हो लेक जाता जाता आई बाबा येते म्हणाली. आमच्या संस्कृतीमध्ये आम्हाला जाते आई म्हणायची सवय नाही आहे. बाबा मी जाते असं आपण म्हणत नाही. आपण काय म्हणतो? दादा येतो मी, दादा येतो मी. महादेव, बरोबर आहे ना? दादा चलो मैं आता हूं मैं. आता हूं हे शब्द आपल्यामध्ये आहेत. का बरं? जाताना नाही, येताना दिस, पण जाताना दिसू नको. याचा अर्थ असा होते की आम्हाला तुझी गरज आहे. येताना दिस, आम्हाला तुझी गरज आहे, तुझ्या एका एका शब्दाची आम्हाला गरज आहे, तुझ्या साथीची आम्हाला गरज आहे. आणि म्हणून नवरदेवाच्या गाडीमध्ये बसत असताना ती पोरगी हळहळल्या म्हणाल्या आपल्या आई वडिलाकडे पाहते आणि काय म्हणते? हो lek jataa jataa आई बाबा येते म्हणाली, अन चालली लेक चालली, चालली हो लेक चालली, चालली हो लेक चालली. चार चार डेरी मांडवाच्या वर जांभरीच्या चार डेरी वर झावरीच्या अन रांगोळीनं सजला बाई अंगण सारा, रांगोळीनं जांभूळ झाडावर अन रागो बोलते, जांभूळ झाडावर रागो बोलते, अन बाबांच्या नियमान सेवक चालते, बाबांच्या नियमान अंग पिवळे माझी लाडी घरात, अंग पिवळे माझी लाडी घरात, अन जावई येईल घरी घेऊन वरात, जावई येईल घरी घेऊन वरात, जावई येईल घरी घेऊन वरात. पोरगी लहानाची मोठी झाली तर तिला असं वाटतं की माय पोरगी फक्त त्या झुल्यामध्ये झुलत आहे. पण जाताना पोरीला फक्त बाप काय म्हणतो, बाळा तुझे संस्कार तुझा आरसा गुणाचा, आरसा गुणाचा, तुझा आरसा गुणाचा, भिऊ नको तुला सहारा आहे भगवंत नावाचा, भगवंत नावाचा, भगवंत नावाचा. ओ लेक जाता जाता, ओ lek jataa jataa बंधुराया हेच म्हणाली, अन चालली लेक चालली, हाय चालली. चार तत्वांचा दंडाचा पाळणा, चार तत्वांचा दंडाचा पाळणा, अन माझी या सोनुलीले झोके झुलवाना, माझी या सोनुलीले झोके झुलवाना, माझी या सोनुलीले झोके झुलवाना. माहेराला असल्याच्या नंतर बाप आणि आई त्या पोरीला अतिशय फुलाप्रमाणे जपतात. त्यांना असं वाटतं, बाळा तुझं आता मी संगोपन केलेलं आहे, पण त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर तुझं कोण पाहणार, तुला काय हवं नको हे कोण सांगणार आहे, तुझे कष्ट कोण निवारेल? मग बाप म्हणतो, बाळा एक लक्षात ठेव, त्या घरामध्ये दोन भिंती पडतात, ज्या घरची सासू आपल्या सुनेला आपली पोरगी मानत नाही. त्या घरामध्ये दोन भिंती पडतात, ज्या घरची सून त्या सासूला आपली आई मानत नाही. म्हणून बाप म्हणतो, जर तुला बापाचं आणि आईचं प्रेम पाहिजे असेल तर नवऱ्याच्या घरी गेल्याच्या नंतर त्या सासूला आपली आई म्हण, सासऱ्याला आपला बाप म्हण, म्हणजेच तो तुला आपली मुलगी म्हणेल. आणि जेव्हा तो तुला आपली मुलगी म्हणेल, त्या घरामध्ये दोन घर कधी पडणार नाही, हे लक्षात घ्या, कधी पडणार नाही. हे शिकवण एक सेवक आपल्या मुलीला देत आहे आणि काय म्हणतोय? सासू सासऱ्याला बाप, सासू सासऱ्याला माय बाप मानजो पोरी, मानजो पोरी, मानजो पोरी, मानजो पोरी. दुःख सरतील होतील दूर हर दुःख दारी. ओ lek jataa jataa, ओ lek jataa jataa, ओ lek जाता जाता बहिणीला येते म्हणाली. लहानशा बहिणीला कवेत घेऊन आणि चालली, हो लेक चालली, हाय चालली, हो लेक चालली.
चालली, हो लेक चालली.
येईल आठवण बाळा नको रडजो, येईल आठवण बाळा नको रडजो. आणि सासू सासऱ्यामध्ये बाप माय पायजो.
सासू सासऱ्यामध्ये माय बाप पायजो. सासू सासऱ्यामध्ये माय बाप पायजो.
महान त्यागी वाराणसी जोडी लाखामध्ये शोभे.
लाखामध्ये शोभे जोडी, लाखामध्ये शोभे, लाख शोभे.
असो जोडीदार सोबतीला जन्मभर उभे.
जन्मभर उभे, जन्मभर उभे, जन्मभर उभे.
ओ lek jataa jataa, ओ lek jataa jataa सुशील भाऊ येते म्हणाली. चालली, ओ लेक चालली हाय
चालली, ओ लेक चालली, चालली, लेक चालली, चालली, ओ लेक चालली.
चालली, ओ लेक चालली. दूर गाडी निघून गेल्याच्या नंतर बाप आणि माय शेवटी आपल्या पोरीला अतिशय मनातून, मनाच्या गाभाऱ्यातून एकच आशीर्वाद देतात. काय? तो असा, बाळा, बंधू येईल चार चाकी घेऊन. हा आशीर्वाद आहे. कसा आहे की बंधू येईल चार चाकी घेऊन आणि जावई नातवा संग ये जो धावून, आणि जावई नातवा संग ये जो धावून. म्हणजे काय की एकटं दुकटं येऊ नको बाळा, तुझा नवरा, तू आणि एक बाळ येऊ दे आणि नातवाचं तोंड पाहून आम्हाला सुखान मरण येऊ दे.
खरं आहे, नातवाचं तोंड पाहून आम्हाला सुखानं भरून येऊ दे. इतका चांगला आशीर्वाद फक्त एक आई आणि एक बापच देऊ शकतो, दुसरा कोणीही देऊ शकत नाही. या गाण्याच्या माध्यमातून काय आम्ही आमच्या मुलांवरती संस्कार टाकतो आहे की आमच्या पोरीने कसं वागायचं आहे, आम्ही संस्कार टाकतो आहे की एका सेवकाने कसं वागायचं आहे, सेवकाची ओळख काय आहे, मार्गाची ओळख काय आहे, आपण या गाण्याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि आभार तुमचे व्यक्त करतोय की तुम्ही या गाण्याला इतकं भरभरून प्रेम देत आहात. आणि म्हणून आपल्यासमोर हे गीत याच ठिकाणी मी सादर करतोय आणि संपवत आहे. नमस्कार, नमस्कार. आणि सांगितल्याप्रमाणे दादा, आता आपल्यासमोर एक